मित्रांनो, बैलपोळ्याचा नैवेद्य बैलाला दाखवत असताना, बैलाला तो पुरणपोळीचा घास भरवत असताना त्या तबकातील पुरणपोळीसोबत बैलाने त्या तबकातील सोन्याची अंगठीही गिळली आणि ती अंगठी बैलाच्या पोटात गेल्यानंतर पशुवैद्यकीय तज्ज्ञांना बोलवून शस्त्रक्रिया करून ती अंगठी बाहेर काढावी लागली. 1.5 तोळा वजनाची ती अंगठी साधारण 1.75 लाख रुपये किमतीची होती. आणि बैलपोळा साजरा करत असताना थोडीशी सावधानता, थोडीशी सतर्कता बाळगली नाही तर काय घडू शकतं हे आपण इथे लक्षात घ्यायला हवं. अंगठी जरी 1.75 लाख रुपये किमतीची होती तरी शस्त्रक्रियेचा खर्च जमेला धरला तर ही खर्चिक बाब झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मित्रांनो, आपलं आपल्या जनावरांवर प्रेम असतं. शेळी असेल, मेंढी असेल, कुत्रा असेल, कोंबड्या असतील, बैल असेल, गाई असेल, म्हशी असतील, आपण त्यांची निगा राखतो. ते मुके सगळे सोयरे असतात आणि त्यांची देखभालीकडं शेतकरी वर्ग कधीही दुर्लक्ष करत नाही. तथापि आपण श्रावण अमावस्या असेल, भाद्रपद अमावस्या असेल किंवा आषाढ अमावस्या असेल, त्या अमावस्याला जो बैलपोळा साजरा करतो तिथे बैलांचं पूजन असेल किंवा बैलांची खांदेमळणी असेल, बैलांना घुंगरमाळ घालणं असेल, झूल पांघरणं असेल, त्याच्यानंतर त्यांच्या शिंगांना रंगवणं असेल, बाशिंग बांधणं असेल, त्यांना गावातून ग्रामप्रदक्षिणा घालणं असेल, मारुतीच्या मंदिरापुढे नेऊन नारळ फोडणं असेल, हे सगळं करतो. बैलांचं कोडकौतुक करतो, बैलांच्या पायावर डोकं टेकून ढसाढसा रडतो, तुझ्या कष्टाचं खातो असं म्हणतो आणि बैलांना गोड घास पुरणपोळीचा भरवत असताना काही बाई असं घडलं, कारण बैलांचं औक्षण करताना आपण त्यांचं कापूस ओवाळतो डावीकडे उजवीकडे, सोन्याने डावीकडे उजवीकडे ओवाळतो, औक्षण करतो, निरांजन असतात तबकात आणि तिथे बैलांना गोड घास भरवत असताना जर अशी अंगठी गिळली तर आपल्यावरही अशी शस्त्रक्रिया करण्याची वेळ येऊ शकते. अशी घटना नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील जातेगाव येथील प्रगतिशील शेतकरी प्रकाश गोविंद शिंदे यांच्या घरी, यांच्या गोठ्यात घडलेली आहे. 1.5 तोळा वजनाची अंगठी त्यांच्या बैलांनी त्या गोड घासासोबत गिळली होती आणि ती अंगठी नैवेद्यासाठीची पोटात गेल्यानंतर ती अंगठी शस्त्रक्रिया करून बाहेर काढावी लागली. अशी ही घटना बैलपोळ्याला घडलेली होती ऑगस्ट महिन्यात. आणि आपल्याला माहिती आहे की बैल बारदाना ही पूर्वी शेतकऱ्याची ओळख होती, शेतकऱ्याच्या घरचं जिवंत धन होतं. परंतु काळ बदलला आणि आता बैलांची जागा ट्रॅक्टरने घेतलेली आहे. बैल पोळ्याऐवजी ट्रॅक्टर पोळा लोक साजरे करतायत. हा काळाचा महिमा मानायचा का, तर ह्याचं उत्तर आपल्याला काळच देणार आहे. परंतु शेतकऱ्यांच्या जीवनात पशूंचं, पक्ष्यांचं स्थान अबाधित आहे. ह्या स्थानाला कोणी धक्का लावू शकत नाही. कारण शेतकऱ्याने रानात कुठलंही काम केलं तरी किंवा साधी जमीन नांगरली, खालची वर केली, ढेकळं फोडली तरी शेतात पक्षी येतात. इतर वेळेससुद्धा शेतात पक्षी येतात आणि मातीचं खालीवर होणं किंवा शेतात असलेल्या पिकांच्या अनुषंगाने शेतात येणाऱ्या अळी, कीटक, जमीन वर खाली करताना निर्माण होणारे जे काही कीटक आहेत त्या सगळ्यांचा फडशा पाडायचं काम पक्षी करत असतात. आपल्या रानावनात उंदीर झाले तर त्यांचा फडशा पाडायचं काम नाग असेल, साप असेल, धामण करत असतात. आपण नागपंचमीला नागांची पूजा करतो, म्हणजे आपण नागांना देव मानलेलं असतं, देवता मानलेलं असतं, त्याला आपण स्नेक गॉड म्हणतो. आपण गणपती बाप्पाची पूजा करतो. गणपती हे आद्य पूजेचा मान आहे. गणपतीविना आपल्या पूजा पूर्ण होऊ शकत नाही. श्री गणेशाय नमः म्हणल्यानंतरच आपले कुठलेही काम सुरू होते. त्यामुळे आपण एलिफंट गॉड म्हणून सुद्धा गणपती बाप्पाची, हत्तीची पूजा करतो. बजरंगबलीचं स्थान काही स्थानाबद्दल आपण काही वेगळं सांगायची गरज नाही. जय बजरंगबली, फोड दे दुश्मन की नली, असा हा बजरंगबली आपल्या प्रत्येक गावाच्या वेशीवर असतोच असतो. आणि बजरंगबली म्हणजे मंकी गॉड, कपी असेल, माकड असेल, त्याचंसुद्धा आपल्या संस्कृतीत पूजन सांगितलेलं आहे. तेव्हा मग या संस्कृतीमध्ये आपण प्राणी, पशु, पक्षी यांना वेगळं करू शकत नाही आणि त्याचप्रमाणे त्यांचं आपण पूजन करतो. कारण का, तर कारण एकच, कृतज्ञता, आभार व्यक्त करणे, धन्यवाद व्यक्त करणे. आपण जसं काही कोणी आपल्याला मदत केली तर लगेच thank you म्हणतो. कारण का, आपण म्हणतो काय तुला एटिकेट आहेत का, काय तुला मॅनर आहेत का. त्याचप्रमाणे या धरणी मातेबद्दल, या पंचमहाभूतांबद्दल, या सृष्टीबद्दल, या पशुपक्ष्यांबद्दलसुद्धा आपण धन्यवाद म्हणायला शिकायला नको का? तर बैलपोळा हा बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करायचाच दिवस आहे असं मला वाटतं. आता ही बैलपोळ्याला अंगठी गिळली गेली ही एक अपवादात्मक घटना आहे आणि त्याच्यावरही तोडगा आहे. शस्त्रक्रिया करून आपण ती अंगठी त्या शेतकऱ्याने बैलाच्या पोटातून बाहेर काढली. बैलाला किंवा कुठल्याही प्राणीमात्राला आपल्या ज्या चलनी नोटा आहेत, 500, 100, 1000, सोने चांदीची दागिने आहेत, त्यांना त्याच्याशी काहीही घेणं देणं नाही. त्यांना फक्त त्यांच्या अन्नाशी, अन्न आणि पाणी एवढ्याशीच घेणं देणं असतं. कारण आपल्याला आकर्षण आहे, आपल्याला लालसा आहे, आपल्याला आपलं घर दार, पैसा, अडका, जमीन, संपत्ती, जमीन, जुमला, सोनं, नाणं, रुपये, माती, माणिक, मोती ह्या सगळ्यांचं आकर्षण आहे. इतर सजीवसृष्टीला त्यांना त्याचं आकर्षण नाही. त्यांना जे सृष्टीने नेमून दिलेलं काम आहे त्याच्यापुरतंच ते मर्यादित आहेत, त्यात समाधानी आहेत. आपण म्हणतो ना, तहान, भूक आणि भीती आणि मैथून ह्या चार गोष्टी पशूंमध्ये आणि आपल्यांमध्ये सारख्या आहेत. धर्मो हितेषु अधिको हितेषु, माणसांमध्ये फक्त धर्म अर्थात कर्तव्य ही जास्तीची गोष्ट देवाने दिलेली आहे. पशूंमध्ये धर्म ही बाब नाही, संकल्पना नाही. त्यांचं विश्व खा प्या, भीती आणि मैथून ह्यापुरतंच मर्यादित आहे. तेव्हा बैलाच्या पोटातून काढली 1,55,000 किंवा 1.75 लाख रुपयाची अंगठी हा आजच्या व्हिडिओचा विषय होता. तो विषय हटके आहे, कारण आपल्या चॅनलचं नावच अनवट वाट असा आहे आणि अनवट वाटेवर नेहमी वेगळेच विषय असतात. आता मध्यंतरी आपण काही दिवसांचा खंड घेतला होता, काही दिवसांची विश्रांती घेतली होती, कारण सलग आपण व्हिडिओ अपलोड केले तर एक व्हिडिओ आला, 24 तासात दुसरा व्हिडिओ आला, तर त्याच्या आधीचा व्हिडिओचं प्रसारण होणं, अनेक लोकांपर्यंत पोहोचणं याला एक प्रकारचा ब्रेक लागतो. आणि त्यामुळे काय होतं, आधीचा विषय जरी चांगला असला तरी नवीन विषय आला 24 तासात की तो विषय मागं पडतो. त्यामुळे आपण थोडा खंड घेतला. आपले यूट्यूब चॅनलवर 450 व्हिडिओ आहेत. खंड पडल्यानंतर त्याच्यातले किती व्हिडिओ किती लोकांपर्यंत पोचले, त्यांना किती व्ह्यू संख्या मिळाली, किती प्रेक्षक नवीन जमा झाले, हा सगळा आढावा घेण्याचं काम आपण करतोय. त्यामुळे खंड घेऊन आता आपण पुन्हा नव्या दमाने, नव्या जोमाने, नव्या उत्साहाने नवनवीन वेगळ्या वाटेवरचे वेगळे विषय घेऊन तुमच्यापुढे येणार आहोत. आपला हा न चालणारा प्रवास आहे. थोडे थोडे मध्ये खंड आपण घेत राहणार आहोत, ब्रेक घेणार आहोत, विश्रांती घेणार आहोत, आराम करणार आहोत आणि बाकीचे जे चॅनलवरील व्हिडिओ आहे त्यांना पुन्हा चालना मिळावी, त्यांच्या प्रसारणात पुन्हा वेग यावा, पुन्हा ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावेत म्हणून आपण थोडंसं थांबून पुढे चालणे, थांबून पुढे चालणे असं एक धोरण अवलंबवायचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा ह्या नोटवर तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.